मी श्रीरामनगर इथला रहिवासी होता. पुनर्वसन 2012-13ला झाला आहे, पण अजूनपर्यंत पुनर्वसनाच्या ज्या समस्या आहेत, समस्याचं निराकरण शासनातर्फे झालेलं नाही. त्याच्यासाठी आम्ही आज Shri Lakshmi madam, CF madam नागपूरवरून आल्या होत्या आणि त्यांनी त्या अनुषंगाने मीटिंग घेतली. आता कसं, आम्ही अगर आपल्या आजो पंजोबाची शेती सोडून तेवढ्या लांबवरून आलो आणि एक वनाचं संवर्धन करणे म्हणजे ऑक्सिजन मिळण्यासाठी सर्वांसाठी आम्ही आपला त्याग केला, तर उपासमारीची पाळी येणार नाही भविष्यात.
त्याग केलेला.
आणि पुनर्वसनाचा लाभ जो 2008 नुसार मिळाला तो आम्हाला आज ज्यापर्यंत कट ऑफ डेट होत नाही, अजूनपर्यंत त्याची कट ऑफ डेट ठरलेली नाही. त्या विषयावर पण चर्चा झाली. कट ऑफ डेट ठरल्यानुसार आम्हाला हे करायला पाहिजे, म्हणजे लाभ द्यायला पाहिजे. आणि जमिनीचा जो मोबदला मिळाला आम्हाला काही 1,65,000 रुपये हेक्टरी मिळाले, म्हणजे अतिरिक्त घेऊन आज 1,65,000 मध्ये एक अर्धा एकर 5 डिसमिल जमीन नाही मिळत आहे.
हेक्टर. तर माझ्या लक्षात येत आहे की बा कमीत कमी ते त्यानुसार दिलं रेट.
हा.
आता मुलांना पाहिजेत नोकऱ्या, कारण की आपण त्याग केलेला आहे.
मुलांना नोकरीची खूप मोठी समस्या.
गावाहून नेणे म्हणजे पुनर्वसन नाही. पुनर्वसनाच्या जेवढ्या जेवढ्या सोयी सवलती आहेत त्या आम्हाला अजिबात मिळालेल्या नाही. सर्वप्रथम आमच्या गावात जे जे काही सुशिक्षित विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणाप्रमाणे नोकरी द्यायला हवी. गावामध्ये आजपर्यंत सुद्धा बस सुद्धा थांबू शकत नाही. पुनर्वसन.
आम्ही 10 वर्षानंतर अगोदर ते इथं कवलेवाडा कालीमाटी जलकारुंदी हा जंगलामध्ये राहत होतो आणि तिथून मग हे फॉरेस्ट डिपार्टमेंटनी पुनर्वसन केला.
जंगलामध्ये होतं. तर मला सांगा, बडोले साहेबांनी तुमच्यासाठी लई प्रयत्न केले.
बडोले साहेबाचे प्रयत्न लाभले आपल्याला. त्यांनी काही उर्वरित जे रक्कम राहिलेली होती 7 लाख रुपयेच मिळाले होते.
हा.
त्याच्यानंतर जे बाकी उर्वरित रक्कम होती ते त्यांच्या हस्ते सर्व त्यांनी मिळवून दिलेलं आहे.
कुमार हरिचंद चांदेवार.
चांदेबारजी, का मुख्य समस्या दोन सांगा तुमच्या.
मुख्य समस्या अशी आहे की आमचा पुनर्वसन 2008च्या अधिसूचनेनुसार झालेला आहे, परंतु पुनर्वसन होईपर्यंत आम्हाला 2011 पासून 13 पर्यंत ही वेळ लागलेली आहे. आता पुनर्वसन व्हायच्या अगोदर तिथे 18 वर्षाचे काही मुलं झालेले आहेत.
जे गोंदियाचा वन विभाग आहे आणि या विभागाच्या समस्या घेऊन सडक अर्जुनीचे येथील सरपंच, बॉडी सरपंच, उपसरपंच आणि गावचे सदस्य, तर काही मुद्दे आहेत. आज त्या लोकांनी आपलं घरदार पूर्ण शेती जमिनी सोडून हे जे सोंदळ जवळ एक गाव आहे त्या ठिकाणी त्यांची वसाहत बनवलेली आहे, परंतु अजूनही त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाहीत. तर आपण ऐकून घेऊ.
ते आपल्या अडचणी म्हणजे आपल्या गावामध्ये प्लाट आहेत ते ते आपल्या स्वतःच्या नावावर करून देण्यात यावा.
हा, प्लॉट आहेत. हो,
सरकारचा नामा हटवा, जे सरकारी आहे ते ते हटवायचे आणि स्वतः आपल्या नावावर करून द्यावा.
सरकारी आहेत.
आणि जी
हा, म्हणजे नावावर पाहिजे तर आपल्याला काही लोन घेता येईल किंवा हे करता येईल. नावच नाही आहे तिथं का?
नाही सर, सरकार दाखवते सर.
तिथं म्हणजे सरकार दाखवते, सरकार म्हणजे वन विभाग दाखवते की काय?
वन विभाग दाखवते.
तर यानंतर का नाव तुमचं?
उर्मिला महादेव मसराम.
मधुरा मॅडम, किती वर्ष झाले तुम्ही आल्या त्या तिथून जंगलातून?
10 वर्ष झाला.
10 वर्ष झाले?
हो.
काय फायदा?
अजून काहीच फायदा नाही झाला.
काहीच नाही?
नाही, सरकार म्हणूनच आहे ना जी.
सरकारच आहे.
हो.
विलास दयाराम मडकाम, श्रीरामनगर सौंदड. आपण ह्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या गोंदिया ऑफिसमध्ये
हो, जे आता पंचभाई आहेत.
पंचभाई यांची मीटिंग होती. आमच्या समस्या आहेत की आमच्या जे गावठाण केलेलं आहे त्या घरावरती सरकार लिहून आहे, त्याच्या सरकार हटवा. आपल्या गावातील 18 वर्ष मुलं झालेले आहे 2012-13 मध्ये, त्यांना सुद्धा आपल्या पॅकेजमध्ये समाविष्ट करा. आणि गावच्या सर्व 18 वर्ष झालेल्या 2010 पासून ते 2012-13 पर्यंत जे काही 18 वर्ष झालेले आहेत त्या मुलांना त्यांच्या शिक्षणानुसार त्यांना नोकरी देण्यात यावा.
अच्छा, नोकरी म्हणजे तुम्ही तेवढा तो त्याग केलेला आहे.
नोकरी देण्यात यावा आणि तिथल्या लोकांना शेती देण्यात यावा.
अगोदर 10 वर्षाचा हा तुमचा आहे की घरावर जो आहे स्वतःचं नाव नाही, नाव हटवण्याची तुमची मागणी आहे.
स्वतःचं नाव नाही, हो.
तर माझी जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसीलदार साहेब, तुम्हाला सडक अर्जुनी वतीनं यांचा एक प्रोजेक्ट तयार करून प्रत्यक्ष तिथं भेट द्यावी. आणि हा जो प्रस्ताव आहे यांचा की त्यांनी जंगल सोडलेलं आहे आणि जंगलातून सोडून आपल्याला यांना आपण आश्वासन दिलं होतं आपल्या सरकारच्या वतीनं, आज पूर्तता करण्याची वेळ आहे. आज हे लोक दारोदारी जिल्ह्यामध्ये कलेक्टरकडे, वन विभागाकडे येत आहेत आणि काम होत नाही, हा मुद्दा आहे. का नाव आहे तुमचं?
त्याच्यामध्ये मुख्य मागणी अशी होती की पुनर्वसन करायला जर 2013 पर्यंत वेळ झाली तर 2013 पर्यंत 2018 घ्यायला पाहिजे होतं, म्हणजे 18 वर्ष मुलांचं घ्यायला पाहिजे होतं.
घ्यायला पाहिजे.
परंतु शासन त्याच्यामध्ये 2008च हे 18 वर्षाकरिता घेत आहे.
आता जेव्हा तुमच्या जमिनी गेल्या तर त्यावेळेस तुम्हाला सरकारनं किती पैसे दिले होते?
त्यावेळेस तर त्यांनी आम्हाला
60,000 रुपये एकर.
हा, जमिनीमध्ये 60,000 रुपये एकर, जवळपास म्हणजे 1 लाख 1,20,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे आम्हाला मोबदला दिलेला होता. आणि त्याच्यामध्ये कसं आम्ही खेड्यातले होतो, शेत आज जर आपण विचार केलो समजा तर त्या 1,20,000 मध्ये
आता लाखोवर झालेले आहे, 10च्या वरती 20 लाखाच्या वरती रेट झालेला आहे.
झालेला आहे. त्यामुळे आणि आम्हाला जेव्हा पुनर्वसन करण्यात आलेला होता तो वन विभागामार्फत करण्यात आलेला होता.
अच्छा, वन विभागामार्फत.
वन विभागामार्फत सुरुवातीला तर CCF होते या ठिकाणी रेड्डी साहेब म्हणून, त्यानंतर मग रामराव साहेब आले, मग रामगावकर साहेब आले, म्हणजे वेगवेगळे अधिकारी वेगवेगळ्या वेळेला खूप अधिकारी झाले.
त्यावेळेस अधिकारी कोण होते? आले का? अधिकारी आले. बरं, ज्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं त्यांनी पूर्ण काम करून गेले नाही.
हा, त्यांनी आम्हाला
आता तुमचं म्हणणं आहे की जे पंचभाई साहेब आहेत यांनी कमीत कमी काम करून जावं, सहकार्य करावं,
सहकार्य करावा, पॉझिटिव्हली विचार करून जे त्यांनी आश्वासन देण्यात आलेले होते आम्हाला ते कमीत कमी ते पूर्ण करायला त्यांनी ग्रामवासियांची मदत करावी.
काय नाव सर?
माझे नाव किशोर शेंडे आहे. मी श्रीरामनगर इथला रहिवासी आहे आता. पुनर्वसन 2012-13ला झाला आहे, पण अजूनपर्यंत पुनर्वसनाच्या ज्या समस्या आहेत, समस्याचं निराकरण शासनातर्फे झालेलं नाही. त्याच्यासाठी आम्ही आज श्री लक्ष्मी मॅडम, CF madam नागपूरवरून आल्या होत्या आणि त्यांनी त्या अनुषंगाने मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये काही आम्हासोबत चर्चा केली, काही मुद्दे होते आमचे, मुद्दे असे आहेत की शेतीचा एक मोठा विषय आहे की आज शेती मिळाली तिथल्या कसं आम्ही अगर आपल्या आजो पंजोबाची शेती सोडून तेवढ्या लांबवरून आलो आणि एक वनाचं संवर्धन करणे म्हणजे ऑक्सिजन मिळण्यासाठी सर्वांसाठी आम्ही आपला त्याग केला. इथं थोडीशी शेतीची व्यवस्था करायला पाहिजे आणि शिक्षणानुसार तरी नोकरी द्यायला पाहिजे. ह्या आमच्या समस्या आहेत.
का म्हणाल सर, का का समस्या आहे?
माझे नाव पुरुषोत्तम शंकर रामटेके, मी श्रीरामनगरचा एक रहिवासी आहे. खरं म्हणजे पुनर्वसन हा नुसता बस थांबू शकत नाही पुनर्वसन गाव असून सुद्धा, पण ही सोयी आपल्याला उपलब्ध करून द्यायला पाहिजे होती. गावातील विद्यार्थी शाळा शिकण्यासाठी बाहेर जातात, त्यांना ते बसची सोय व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती.
इथं सर बसच्या समस्या आहेत, हायवेवर जमीन आहे, त्याच्या नावावर पट्टे नाही, त्यांना लोन भेटू नाही शकत, मुलांचे 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत, अशा ह्या समस्या आहेत. तर माझी जे सरकारचे जे मंत्री असतील, पालकमंत्री साहेबांना किंवा जिल्हाधिकारी किंवा आमदार स्थानिक राजकुमार बडोले साहेबांना विनंती करेन की ज्या समस्या त्याने ऐकून घ्याव्या आणि शासन दरबारी मांडाव्या. मी धनंजय चव्हाण, 24 भारत, गोंदिया.